चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व भाविक भक्तांचे स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. भाविक भक्त, शाकंभरी नवरात्रीचा उत्सव खूप जोरात साजरा होत आहे. सर्वांनी जास्तीत जास्त आईची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा, जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठाचा प्रयत्न करा. पाठ होत नसेल तर सिद्धकुंजिका पठण करा. आपल्या चॅनलवर संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ आहे, तो ॲटलिस्ट श्रवण करा. सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, ते पण श्रवण करा आणि जास्तीत जास्त सेवेचा लाभ घ्या. आईचा नवर्णाव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे जास्तीत जास्त जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ह्या कालावधीमध्ये, शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये जितकी तुम्ही जास्त सेवा कराल तितकं तुम्हाला सेवेचं फळ भेटेल. जास्तीत जास्त सेवा करा भाविक भक्त, कारण ह्या सेवेचा लाभ तुम्हाला तुमच्या घरात पाहायला भेटणार आहे. तुमच्या घरात तुम्हाला संतती असेल, मुलं बाळं असतील तर त्यांच्यावर चांगला परिणाम होणार आहे, म्हणजे त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. तुमच्या घरात जी काही अडलेली कामं असतील ती मार्गी लागतील. घरात सपोज विवाहाचं कार्य असेल, ते अडलेलं असेल तर ते मार्गी लागून जाईल. घरात संतती होत नाही आहे किंवा काही अडीअडचणी आहे, मूल न होणे, ही सुद्धा <clears throat> कामे मार्गी लागतील. दुसरं, तुमच्या घरात कुठलीही कामं अडलेले असो किंवा व्यावहारिक असो, ती कामे मार्गी लागतील. ह्या शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या कालावधीमध्ये तुम्ही आईची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा, तुम्हाला ते फळ नक्की भेटेल ही मी तुम्हाला शाश्वती देते. आणि तुम्ही मनापासून सेवा करा. कुलदेवतेची सेवा वाया जात नाही हे लक्षात घ्या. आणि आईच्या सेवेला पर्याय नाही, कुलदेवतेच्या सेवेला पर्याय नाही, कुलस्वामिनी आईच्या सेवेला पर्याय नाही. तुम्ही कुठलीही सेवा करता असाल पण आपल्या कुलदेवीची, कुलदेवतेची सेवा ही अवश्य करा, कारण कुलदेवतेच्या सेवेला पर्याय नाही. आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. शाकंभरी नवरात्राच्या दिवसात तुम्हाला 13 तारखेपर्यंत, आज 8 तारीख आहे, तुम्हाला 13 तारखेपर्यंत शाकंभरी नवरात्राची आहे, तर तुम्हाला जितकी होईल तितकी आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. जास्तीत जास्त सेवेचा लाभ घ्या भाविक भक्तांनो आणि सेवेचं फळ बघा तुम्हाला तत्काळ मिळेल. तुम्ही या कालावधीत जर आपल्या कुलदेवतेची, कुलस्वामिनीची सेवा कराल तर त्याचं फळ तुम्हाला शतपटीने भेटेल. इतर कालावधीतही त्याचं फळ मिळतं, पण ह्या कालावधीत आईचा, आई जगदंबेचा, आई आंबेचा खूप मोठा उत्सव साजरा होत आहे.
शाकंभरी नवरात्र त्यासाठी आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. तुम्हाला सेवेमध्ये दुर्गा सप्तशती पाठाचं श्रवण करायचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री दुर्गा सप्तशती पाठ संपूर्ण अपलोड केलेला आहे. सर्वांनी श्रवण करा आणि जास्तीत जास्त सिद्धकुंजिकास्तोत्र, तुम्ही जर 11 वेळा सिद्धकुंजिकास्तोत्र पठण केले तर ते एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यागत होते. ही गोष्ट लक्षात असू द्या. श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त सेवा करावा हे भक्तांनो. शाकंभरी नवरात्रीचा कालावधी चालू आहे. शाकंभरी नवरात्र बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. शाकंभरी नवरात्र बऱ्याच लोकांना माहिती नाही. शारदीय नवरात्र, चैत्री नवरात्र तर माहिती असते, पण शाकंभरी नवरात्र बऱ्याच लोकांना माहिती नाही. ही गोष्ट लक्षात असू द्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.